महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापूर येथील डॉक्टर डी. बी. पाटील हा गेल्या काही वर्षापासून ज्योतिबा डोंगर येथे प्रतीक्षा क्लिनिक या नावाखाली एक दवाखाना चालवत आहे. कोल्हापूर येथे 1.5 महिन्यापूर्वीच त्याने फुलेवाडी येथील तिसऱ्या बस स्टॉपजवळ परीक्षा क्लिनिक सुरू केले होते. या क्लिनिकमध्ये अवैध गर्भलिंग निदान होत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानुसार खात्री करून पथकाने गुरुवारी सकाळी प्रतीक्षा क्लिनिकमध्ये छापा टाकला. यावेळी क्लिनिकमध्ये काही संशयास्पद औषधे आढळल्याची माहिती पथकातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. प्रतीक्षा क्लिनिकमधील कारवाईनंतर पथक ज्योतिबा डोंगर येथे गेले. यावेळी या पथकाने डॉक्टर डी. बी. पाटील याच्या ज्योतिबा डोंगर येथील दवाखान्यात छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. याचबरोबर त्याच्या दवाखान्यातील औषधं आणि इतर वैद्यकीय साहित्य ताब्यात घेऊन दवाखाना बंद करण्याचा आदेश दिला आहे. पुढील चौकशीसाठी डॉक्टर डी. बी. पाटील याला कोल्हापूरला नेण्यात आले आहे. भविष्यात या प्रकरणाची व्याप्ती वाढवण्याची शक्यता आहे. गर्भलिंग निदान चाचणीचे मोठे रॅकेट सक्रिय असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, किरण मस्कर, पन्हाळा, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.